संपूर्ण महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी होत आहेत आणि त्याला सगळ्यांचीच खूप छान पद्धतीने प्रतिसाद द्यावा आणि एकूणच महाराष्ट्रात 100% मतदान व्हावं या उद्देशाने आज जिल्हा स्वीप समितीच्या वतीने महिला मतदार जनजागृती या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
मौलाना अबुल आझाद संशोधन केंद्र येथे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शहरातील महिला उद्योजिका तसेच महिला डॉक्टर, बचत गटाच्या महिला सदस्य, अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रारंभी स्वीप नोडल अधिकारी अंकुश पांढरे यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी मंचावर सहाय्यक नोडल अधिकारी Swapnil Sardar, Aryan Lady, Aishwarya Aghav, Lions Angel अध्यक्ष डॉक्टर संगीता देशपांडे, जिल्हा icon RJ Archana Gaikwad, doctor Rashmita Srinivasan, Asha Sherkhane, doctor Archana Rane, doctor Rashmi Borde हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी केले.